नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. मंडळी, एक सर्वसामान्य घरातला मुलगा स्वप्नांच्या शोधात पुण्यात येतो. सुरुवातीला तो एक साधा विद्यार्थी म्हणून शिक्षण घेतो, पण हळूहळू त्याचा प्रवास एका भयान विश्वाकडे वळतो. पुण्यात शिकत असलेला हा मुलगा पाहता पाहता भाई, दादा, डॉन, बादशाह आणि दहशत यांच्या जगात रमतो. खंडणी, मारामारी, गोळीबार हे सगळं तो अनुभवतो आणि स्वतः ही दहशत माजवत असतो. स्वतःची एक टोळी उभी करतो. ज्यांच्या जीवावर तो मोठा होतो त्यांच्या जीवावर तो उठायला लागतो आणि आता त्याच्याही जीवावर एक टोळी उठलीय. पण पोलिसांच्या तपासातून एक धक्कादायक खुलासा समोर आलाय की हा मुलगा आता लंडनमध्ये फरार आहे. तिथं त्याचं घरही आहे. पुण्यात विद्यार्थी म्हणून आलेला ते पुण्यातून फरार झालेला आरोपी असा प्रवास करणाऱ्या त्या मुलाचं नाव आहे Nilesh Ghaywal. सध्या या नावाची चर्चा जोरदार आहे. पण Nilesh घायवळचा हा प्रवास कसा झाला, त्याची पाळं मुळं किती खोल आहेत आणि त्याचं London Connection आहे तरी काय, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. Nilesh Ghaywal हे नाव सध्या गुन्हेगारी क्षेत्रात चांगलंच गाजतंय. सोलापूरच्या एका छोट्याशा गावातून आलेला मुलगा पुण्याच्या गल्लीबोळांमध्ये दहशतीचं दुसरं नाव बनतो आणि पाहता पाहता त्याचं थेट लंडन पर्यंत कनेक्शन असल्याचा पोलिसांकडून खुलासा होतो. पोलिसांसाठी गुंतागुंतीचं कोडं बनलेला हा Nilesh Ghaywal हा खुंकार गुंड आहे. पण त्याला पुण्याचा बकासूर का म्हणतात? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे सोलापूरच्या मातीत जन्मलेला सर्वसामान्य घरातला हा मुलगा पुण्यातील गुंडगिरी ते थेट लंडनशी कसा याचा संबंध येतो, समजून घेऊयात. तर मंडळी, या कहाणीची सुरुवात होते जामखेड तालुक्यातल्या सोनेगाव मधून. सोनेगाव निलेशचं मूळ गाव. पुढे तो पुण्यात शिक्षणासाठी येतो. मास्टर्स इन कॉमर्स झालेला निलेशची इथे गाठ पडली गजानन उर्फ Gaja Marne शी. त्यानंतर शिक्षण सोडून तो गुन्हेगारी क्षेत्रात वळला. पाहता पाहता पेन सुटला, हातात आली बंदूक आणि सुरुवात झाली गुन्हेगारीच्या वाटचालीची. दोन हजार साली निलेशने पुण्यात पहिला खून केला आणि तिथूनच निलेशकडे पोलिसांचं लक्ष वेधलं गेलं. पण त्याच्या गुन्ह्यांचं जाळं इतकं पसरेल हा कोणी विचारही केला नव्हता. घायवळ पाहता पाहता कोथरूड, सुतारवाडी, डेक्कन, सिंहगड रोड इथल्या परिसरात खंडणी, दहशत आणि टोळी युद्ध या प्रकारांसाठी प्रसिद्ध झाला. सचिन कुडले नावाच्या गुंडाची त्यानं भर रस्त्यात पाठलाग करून हत्या केली आणि हीच घटना पुण्याच्या गुन्हेगारी इतिहासातली एक टर्निंग पॉइंट ठरली. या हत्येनंतर पुण्यातील पोलीस यंत्रणा हादरली आणि घायवळवर मोक्का लागला. तरीही निलेश जेलमधून बाहेर आला. तुरुंगातून सुटल्यानंतर त्याचं साम्राज्य अधिकच मजबूत झालं.
या सगळ्यात तो पुण्याचा बकासूर कसा झाला त्याचं त्यालाच कळलं नाही. Nilesh Ghaywal विषयी सगळ्यात मोठं कोडं म्हणजे त्याचं London Connection मानलं जात आहे. पोलिसांच्या फाईलमध्ये एक माहिती समोर आली होती. घायवळचे काही आर्थिक व्यवहार थेट युके मध्ये होत होते. पुण्यात खंडणी, अपहरण आणि रिअल इस्टेट मधून मिळालेला पैसा हवाला मार्फत लंडनला जात होता. तपास यंत्रणांनी या व्यवहारांचा तपास घेतला, पण प्रत्यक्ष पुरावे मिळणं कठीण गेलं. पण आंतरराष्ट्रीय call logs, social media activity आणि काही विश्वासू सूत्रांच्या माहितीनुसार घायवळचं एका ब्रिटिश नागरिकाशी आर्थिक नेटवर्क होतं असं समोर आलं. त्याचं बकासूर हे नाव काही पोलिसांनीच त्याला दिलं होतं, कारण जेव्हा तो गुन्ह्यात पडला तेव्हा पैसा, सत्ता आणि हिंसाचार याची मर्यादाच राहिली नव्हती. शांत गावातून आलेला हा मुलगा एक कुख्यात गुन्हेगार झाला. एक हुशार, शिक्षण घेतलेला तरुण, पण चुकीची परिस्थिती, चुकीची संगत आणि हव्यास यांच्या संगमातून आज देशातील कुख्यात गुंडांच्या यादीत समाविष्ट झालाय. सोबतच सध्या सोशल मीडियावर चर्चेत असलेली गोष्ट की सागर मोहोळकर या एका पैलवानाने सार्वजनिक ठिकाणी Nilesh घायवळच्या कानाखाली मारली होती. ही फक्त वैयक्तिक चीड होती की नव्या टोळीच्या उदयानं दिलेला इशारा? सध्या पोलिसांकडून या प्रकरणात अनेक पैलू उलगडले जात आहेत. पण सोलापूरच्या मातीत जन्मलेला एक हुशार मुलगा इतर तरुणांप्रमाणे शिक्षणासाठी पुण्यात आला, पण बनला गुन्हेगारी विश्वातला बकासूर आणि आज त्याचं थेट लंडनमध्ये घर आहे. आता इतकी माया जमवत असताना पोलिसांचं निलेशवर लक्ष नव्हतं का, की मग यात अजून काही इतर पैलू उलगडायचे बाकी आहेत? हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.